नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलीस आयुक्तालयामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने त्रेसष्ट हजार सहाशे साठ रुपये किमतीची देशी आणि विदेशी दारू वाहतूक करणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, अंमली पदार्थ विरोधी पथकातील पोलीस हवालदार देवकिसन गायकर यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत अशोका हॉस्पिटल समोर वडाळा रोड या ठिकाणी एका कारमध्ये देशी आणि विदेशी दारूची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली होती. त्या माहितीची खात्री करण्यासाठी आज दुपारच्या सुमारास अशोका मेडिकेअर हॉस्पिटल समोर श्री संत सावतामाळी मार्ग, इंदिरानगर येथे रोडवर सापळा लावून रोहिदास रघुनाथ पगारे, वय वर्ष पन्नास, याला ताब्यात घेण्यात आलंय. या इसमाने स्वतःच्या फायद्यासाठी विनापरवाना देशी आणि विदेशी दारू वाहतूक करताना मिळून आल्यामुळे त्याला त्रेसष्ट हजार सहाशे साठ रुपये किमतीचा देशी विदेशी दारू आणि तीन लाख रुपये किमतीची मारुती इको कार असा एकूण तीन लाख त्रेसष्ट हजार सहाशे साठ रुपये किमतीचा मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आलंय. या इसमाविरोधात इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर तसेच गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस उपायुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोलीस हवालदार संजय ताजने, पोलीस हवालदार देवकिसन गायकर, पोलीस नाईक योगेश चव्हाण, बळवंत कोल्हे, पोलीस अंमलदार गणेश वडजे यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.